सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता भयंकर अशा चक्रीवादळाबद्दल आले आहे. वेगाने चक्रीवादळ महाराष्ट्राकडे येत आहे. या तीन तारखांना घराबाहेर पडू नका, सावधान व्हायचं आहे. हवामान खात्याचा आठ जिल्ह्यांना गंभीर असा इशारा दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हवामानामध्ये मोठे चढ उतार दिसून येत आहेत. मागील दोन ते तीन दिवसांपासून बीड असेल, बुलढाणा असेल, या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यातच आता अरबी समुद्रामध्ये एक विशेष परिस्थिती निर्माण होत आहे, ज्याच्या माध्यमातून या मे महिन्यामध्ये एक मोठं संकट आता या आठ जिल्ह्यांमध्ये येत असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. तसेच गेल्या आठवड्यापासून काही भागामध्ये मुसळधार पावसाची नोंद झाली आहे, तर इतर भागांत तीव्र उष्णतेचा अनुभव देखील सुरूच आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील काही दिवस गारपिटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील महत्त्वाच्या आठ जिल्ह्यांना हलक्या व मध्यम स्वरूपाचं चक्रीवादळ येण्याचा धोका वर्तवला आहे. त्यामुळे शेती पिकांची काळजी घेत असताना शेतकऱ्यांना आता जड जाणार आहे. यामध्ये हवामान खात्याने आता सर्वांना गंभीर इशारा दिलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या पिकांवर मोठा परिणाम होऊ शकतो, कारण राज्यातील महत्त्वाच्या आठ जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळाचा परिणाम होणार असल्याची मोठी माहिती आता समोर येत आहे. मान्सून येण्यासाठी थोडे दिवसच बाकी आहेत, परंतु त्याआधीच हा मोठा धोका असल्याने शेतकरी वर्ग हा मोठ्या चिंतेमध्ये पडलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक विशेष परिस्थिती निर्माण होत आहे. त्याच्या अंदाजानुसार हे चक्रीवादळ गुजरात, बिहार आणि महाराष्ट्राच्या या आठ जिल्ह्यांमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवले आहे. या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या महत्त्वाच्या तीन तारखांना घराबाहेर न पडण्याचे आवाहन हवामान खात्याने केलेले आहे. या तीन तारखांना हे वादळ महाराष्ट्रातील या महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये दाखल होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी असाल किंवा सर्वसामान्य व्यक्ती असाल आणि या अवकाळी पावसाचा तसेच वादळी वाऱ्याच मोठं संकट कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे नक्की या ठिकाणी आता बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, या तीन तारखांना महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यात चक्रीवादळाचा मोठा धोका असल्याचं आता मित्रांनो या ठिकाणी आता समोर आला आहे. या चक्रीवादळामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान होण्याची दाट शक्यता वर्तवली आहे. आठ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य लोकांनी सर्वांनीच काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागाने केलेले आहे. अरबी समुद्र तसेच बंगालच्या उपसागरामध्ये एक विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या चक्रीवादळाचा मोठा धोका होणार असल्याची माहिती आता या ठिकाणी समोर येत आहे. तर बघा या ठिकाणी कोणकोणत्या आठ जिल्ह्यांमध्ये आता हे चक्रीवादळ येत आहे, त्या आठ जिल्ह्यांची नावे सांगतो, लगेच बघा. तर बघा मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी बघा, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्या शेतामध्ये कोणतीही उन्हाळी पिके केली असतील तर त्याचं संरक्षण आता तुम्हाला कसं करायचं आहे याबद्दल हवामान खात्याने गंभीर इशारा दिलाय. सर्व शेतकऱ्यांनी आपापली शेतीची कामे लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत.
बघा, सर्वात मोठा दोन हजार पंचवीसचा जो पाऊस आहे तर तो येत्या आठवड्यात पडणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. मान्सून आता थोड्याच दिवसात केरळामध्ये दाखल होऊन त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. मान्सूनची फिक्स तारीख देखील हवामान खात्याने आता जाहीर केल्या. फिक्स या तारखेला तुमच्या जिल्ह्यामध्ये मान्सूनचा पाऊस येणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. परंतु आता चक्रीवादळाचा मोठा धोका या महत्त्वाच्या आठ जिल्ह्यांना होणार असल्याची मोठी माहिती सुद्धा सुद्धा हवामान खात्याकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे शेतामध्ये तुम्ही जर अजून पण आंबा ठेवलेला असेल, हरभर असेल, गहू असेल, मका असेल किंवा इतर उन्हाळी पिके असतील तर ते लवकरात लवकर काढून घ्यायचे आवाहन आता हवामान खात्याने केले आहे. भारतीय हवामान खाते तसेच मित्रांनो जागतिक हवामान खाते तसेच आपल्या जवळचे पुणे वेधशाळा जे तसेच हवामान खात्याचे जे पावसाचे अंदाज देत असतात तर ते अभ्यासात जे काय असेल ते पावसाच्या अभ्यासात एकदम तल्लन असतात. ज्यांनी सर्वांनीच आता येणाऱ्या महत्त्वाच्या तीन तारखांना वादळी वारा, चक्रीवादळ, गारपीट या सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणात आता दिलासा. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, मोठ्या प्रमाणात येत असल्याची माहिती या ठिकाणी आता समोर येत आहे. त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होत असल्याने शेतकरी वर्ग हा पूर्णपणे मित्रांनो या ठिकाणी आता दुखावल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, नेमकं कोणत्या तारखेला हे चक्रीवादळ तुमच्या जिल्ह्यामध्ये येणार आहे आणि कोणकोणत्या आठ जिल्ह्यांना याचा धोका सांगण्यात आला आहे, कोणत्या जिल्ह्यात वादळी वाऱ्याचा धोका आहे, कोणत्या जिल्ह्यात गारपिटीचा धोका आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा जास्त धोका आहे आणि नेमकं कोणत्या तारखेला हे चक्रीवादळ तुमच्या जिल्ह्यामध्ये येणार आहे, या चक्रीवादळाचा परिणाम नेमका कसा असणार आहे, त्यामुळे तुमच्या शेती पिकांचं कशा प्रकारे तुम्ही संरक्षण करायचं आहे याबद्दलची या ठिकाणी मित्रांनो सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये लगेचच जाता बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी शेती पिकांचं कोणतंही नुकसान होत नाही, परंतु ज्यावेळी गारपीट आणि पाऊस पडते त्यावेळी शेती पिकांचं थोडंसं नुकसान होतं. तर बघा, गारपीट आणि वादळी वारा दोन्ही असेल तर यावेळी बऱ्याच प्रमाणात मित्रांनो शेती पिकांचं नुकसान होत असतं. तसेच मित्रांनो, जर चक्रीवादळ, गारपीट आणि वादळी वारा आणि मुसळधार पाऊस हे सर्वच एकत्र आलं तर शेती पिकांचं भयंकर नुकसान त्या ठिकाणी होत असतं. त्यामुळे येत्या आठवड्यामध्ये सर्वच वादळी वारा, अवकाळी पाऊस, चक्रीवादळ येत असल्याने शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता भीती निर्माण झाल्या. तर बघा कोणत्या आठ जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा आता कोणत्या आठ जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ आहे. बघा, फक्त आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच हे चक्रीवादळाचा धोका सांगण्यात आलाय, कारण हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यामध्ये उन्हाळी पिके जास्त केलेली असतात.
या जिल्ह्याला रेड अलर्ट सुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. दोन हजार पंचवीस मधील सर्वात मोठं संकट मे महिन्यामध्ये आता येणार आहे. पुढे तुम्हाला सांगणार आहात त्या तीन तारखांना. आता या मे महिन्याच्या तीन तारखांना तुम्हाला हे संकट येणार आहे सांगितलंय. त्यामुळे कोणकोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलाय, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय, कोणकोणत्या जिल्ह्यांना चक्रीवादळाचा धोका आहे, लगेच पहा. शेतकरी मित्रांना, तुमच्या शेतामध्ये गहू असेल, मका असेल, आंबे अजून काढायचे असतील किंवा इतर जर तुमच्या शेतामध्ये उन्हाळी पिके या ठिकाणी घेतलेले असतील तर त्यासाठी तुम्ही कशी काळजी घ्यायची आहे याची सोपी टीप सुद्धा हवामान विभागाकडून आता जाहीर करण्यात आल्या. शेतकरी वर्ग हा तीन ते चार महिने काबाड कष्ट करून शेती पिकांचं नियोजन केलेलं असतं, परंतु अचानक गारांचा पाऊस येतो, वादळी वारा येतो, चक्रीवादळ येते, यामुळे शेती पिकांचं भयंकर नुकसान होत असतं. अशाच प्रकारचा गारपिटीचा पाऊस आणि चक्रीवादळ या मे महिन्याच्या महत्त्वाच्या तीन तारखांना येणार आहे. यामध्ये छत्तीस जिल्ह्यापैकी आठ जिल्ह्यांना येलो अलर्ट, बघा रेड अलर्ट दिलाय. तर तीन तारखांना सर्वांनी घरामधून बाहेर न पडण्याचा या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे हे चक्रीवादळ तीव्र असणार आहे. ताशी साठ ते सत्तर किलोमीटर वेगाने आता हे चक्रीवादळ या ठिकाणी वाहणार असल्याची मोठी माहिती आता समजत आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रामध्ये एक विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे हे चक्रीवादळ पहिल्यांदा केरळ किनारपट्टीवर, त्यानंतर म्यानमार किनारपट्टीवर धडकून भारतामध्ये येणार आहे. आणि भारतामध्ये अरबी समुद्राच्या लगतचा जो भाग आहे तो म्हणजे मुंबई. हलत या मुंबईकडून महत्त्वाच्या आठ जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ येणार असल्याची माहिती समोर येत आहे. महत्त्वाच्या या तीन तारखांना आता हे चक्रीवादळ तुम्हाला येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या तीन तारखा आहेत नक्की बघायच. तर कोणत्या तारखांना कोणत्या तीन तारखाने चक्रीवादळ तसेच गारपीट आणि पाऊस तिन्ही एकत्र येणार आहे, कोणती तारीख हवामान विभागाने सांगितल्या याची माहिती लगेच सांगतो. तसेच आठ जिल्ह्यांची माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर बघा, या ठिकाणी पहिल्यांदा आपण पाहूया कोणत्या आठ जिल्ह्यांना या चक्रीवादळाचा मोठा धोका आहे आणि गारपिटीचा धोका या मे महिन्यात कोण कोणत्या जिल्ह्यांना आहे. लगेच आपण या आठ जिल्ह्यांची नावे पाहूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता त्यानंतर लगेचच कोण कोणत्या तीन तारखा वादळी वारा या आठ जिल्ह्यामध्ये येणार आहे. बघा कोणत्या तीन तारखा तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तारखेला नेमकं वादळी वारा आणि पाऊस येणार आहे. बघा लगेच पाहूया. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अशी टीप सांगणार आहे मित्रांनो, ज्याच्या माध्यमातून तुमच्या शेती पिकांची तुमच्या कोणतंही फळ असू द्या, तर तुम्ही घेतलं असेल तर त्यात संरक्षण कसं करायचं आहे याची सुद्धा माहिती देतो. त्यामुळे आता या ठिकाणी कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आता वादळी वारा तसेच चक्रीवादळ येणार आहे, तर त्या जिल्ह्यांची नावे कोणकोणती आहे तर या ठिकाणी सांगतो आता बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, तुम्ही शेतकरी असाल, सर्वसामान्य व्यक्ती असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघणं तुमच्या फायद्यास ठरणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपण पहिल्यांदा पाहूया आठ जिल्ह्यात कोणत्या चक्रीवादळाचा धोका आहे, त्यानंतर कोणत्या तारखेला चक्रीवादळ येणार आहे ते पाहूया. फळाचा तुम्ही कोणत्याही पिकाच पीक घेतलं असेल तर त्याचं संरक्षण कसं करायचं त्याची माहिती या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे तुम्ही शेतकरी असाल, सर्वसामान्य जनता असाल, कोणी असाल तर तुमच्या जीव जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाच तुम्हाला कोणत्या तारखेला येणार आहे नक्की बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी पहिल्यांदा पाहूया आठ जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा कोणत्या आठ जिल्ह्याला धोका आहे, त्यानंतर तारीख लगेचच पाहूया. तर बघा, यामधील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे रत्नागिरी. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अजून पण रत्नागिरी हापूस आंबा पूर्णपणे काढलेला नाही. त्यामुळे तुम्ही जर रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर तुम्ही शेती पिकांची काळजी घ्यायची आहे, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रत्नागिरी हापूस आंबा पिकतो आणि तो बाहेर बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट होतो. आंब्याच्या पिकाला या ठिकाणी चांगली मागणी असते. त्या ठिकाणी मागणी असल्यामुळे अजून जवळपास पन्नास टक्के शेतातील आंबे हे त्या ठिकाणी शेतातच आहे, निघालेले नाही. त्यामुळे या चक्रीवादळाचा मोठा धोका होऊ नये म्हणून हवामान विभागाने गंभीर असा इशारा दिलेला आहे. कोणत्या तारखेला चक्रीवादळ हे त्या ठिकाणी येणार आहे, गारपिटीचा पाऊस कोणत्या तारखेला येणार आहे याची तारीख तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण त्याआधी दोन नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात देवगड हापूस आंबा पिकतो, कारण उन्हाळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पीक घेतलं जातं तो म्हणजे फळांचा राजा या ठिकाणी असलेला हापूस आंबा. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही शेती पिकांची काळजी नक्की घ्यायचं आहे, कारण हा वादळी वारा आणि चक्रीवादळ येत असल्याने ज्यावेळी चक्रीवादळ येत असतं त्यावेळी सर्वात मोठा धोका आंब्या पिकाला होत असतो, कारण हे चक्रीवादळ हे झाडावरील आंबे झोडपून काढतं. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी जर बघा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जर शेतकरी असाल तर तुम्ही शेती पिकांची काळजी नक्की घ्यायची आहे. तर कोणत्या तारखांनाही चक्रीवादळ तुमच्या जिल्ह्यामध्ये येणार आहे तर ही तारखा तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो आता लगेच पुढे सांगणार आहे. त्यानंतर आता पुढचा जिल्हा आहे, तीन नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे मित्रांनो कोल्हापूर जिल्हा. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आंबा पीक हा मोठ्या प्रमाणावर केला जातो. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी कोल्हापूर जिल्ह्यातील असाल तर तुम्ही सुद्धा शेती पिकांची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.
नेमकं चक्रीवादळ कधी येणार आहे यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तारखा सांगण्यात आलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघणं गरजेचे आहे, तरच तुम्हाला मित्रांना या कोणत्या तारखेला चक्रीवादळ येणार आहे ते समजणार आहात. बघा, आता चार नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे जिल्हा. त्या जिल्ह्यातील जर शेतकरी तुम्ही असाल तर तुम्हाला सुद्धा गंभीर असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. यामध्ये चक्रीवादळाचा मोठा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पश्चिम बंगाल आणि अरबी समुद्रामध्ये परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पुढच्या आठवड्याच्या या तारखेला हे तुम्हाला पाऊस चक्रीवादळ येणार. तर बघा कोणत्या तारखेला येणार आहे. तर मित्रांनी या ठिकाणी आता अरबी समुद्र आणि जे काय असेल ते बंगालचा उपसागर यामध्ये विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे हे चक्रीवादळ आणि अवकाळी पाऊस गारपिटीचा धोका असल्यास सांगण्यात आला. त्यानंतर बघा, आता पाच नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा चक्रीवादळ आणि अवकाळी पावसाचा मोठा धोका सांगण्यात आला आहे आणि शेती पिकांची काळजी घेण्याचे आवाहन सुद्धा यामध्ये सांगण्यात आले. त्यानंतर बघा, आता सहा नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे रायगड. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील जर शेतकरी तुम्ही असाल तर शेती पिकांची काळजी घ्यायची आहे. तसेच सात नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे पुणे. तसेच आठ नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे पालघर. बघा, या जिल्ह्यांना सुद्धा शेती पिकांचं मोठं उत्पादन या ठिकाणी मित्रांना घेतलं जातं. या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी शेती पिकांची काळजी घ्यायची आहे. आता बघा, तुम्हाला या ठिकाणी नेमकं कोणत्या तारखेला हे चक्रीवादळ गारपिटीस बघा, अवकाळी पाऊस, तसं तुमच्या गारपिटीस चक्रीवादळ आहे, गारपीट आहे, अवकाळी पाऊस आहे, ती तिन्ही एकत्र तुमच्या जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहे. याची तारीख तुम्हाला सांगणारच आहे. परंतु आता तुम्ही शेती पिकांची काळजी कशी घ्यायची आहे, या अवकाळी पाऊस तसेच गारपीट आणि चक्रीवादळामध्ये काळजी कशी घ्यायची आहे नक्की या ठिकाणी सांगतो. बघा, आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही आंबा पीक केला असेल तर आंबा पिकासाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे. बघा, तुमच्या बाजारामध्ये कव्हर असलेले जे कव्हर तुम्ही विकत आणायचे आहे तर ते पाच ते दहा रुपयाला आंब्याला घालायसाठी कव्हर तुम्ही बाजारामधून उपलब्ध या ठिकाणी आता झाले आहेत. त्यामध्ये आंब्याचे संरक्षण कशा प्रकारे केलं जातं ते सांगण्यात आले. ज्यावेळी तुम्ही एखादी बघा, आता आभाळातून गार जमिनीवर येत असते त्यावेळी आंब्याला मोठा मार लागू नये म्हणून एक प्रकारच त्या ठिकाणी कोणती चूक होऊ नये म्हणून बाजारामध्ये आंब्या पिकासाठी उपलब्ध करून एक तुम्हाला त्या ठिकाणी कव्हर आता दिलेला आहे. त्यामध्ये तुम्ही पाच ते दहा रुपयेला हे ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन कव्हर विकत घेऊ शकता. जर तुम्ही एक हजार दोन हजार अशा प्रकारे जास्त कव्हर विकत घेत असाल, खरेदी करत असाल तर तुम्हाला एक ते दोन ओटमध्ये कव्हर तुम्हाला उपलब्ध करून दिले जातात.
त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या बाजारपेठेमध्ये आंब्यात संरक्षण करण्यासाठी कवर जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्हाला लगेच समजणार आहे. आता राहिला विषय महत्त्वाचा की कोणत्या तारखाने चक्रीवादळ त्या तुमच्या महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहे. तर बघा, हवामान खात्याने दिलेल्या या ठिकाणी अंदाजानुसार चक्रीवादळ बघा बावीस मे, चोवीस मे आणि सव्वीस मे या तीन तारखांना चक्रीवादळ दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या तारखांना तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची आहे, शेती पिकांची काळजी घ्यायची आहे.